विनंती करणार आहे. मित्रो, एक वैशिष्ट्य पहा, आपल्याला उशीर होत नाही, वेळेत आपल्या स्पर्धा सुरू राहतात. याकरिता शिवप्रेरणा प्रगती मित्र मंडळाने भोजन व्यवस्था केलेली आहे. त्यांचा जाकी आणि त्यांच्या विशिष्ट अशा प्रकारच्या टीमला भोजन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
ज्यांनी नाव नोंदणी केले त्या बैलजोडीचा मालक उजव्या बाजूला येऊन थांबा. सातत्यानं अनाउन्समेंट केली जाणार नाही. प्लीज रिक्वेस्ट करा, वेळ भरपूर वाया जातोय.
हार्दिक स्वागत. गणेश जाधव मालदेव, गणेश जाधव, गणेश जाधव लगेच मालदेव, गणेश अनंत जाधव रावळगाव. केलेले आहेत. त्या पांढऱ्या गुरुवाचा सन्मान या ठिकाणी केला जातो. चला जोडी नंबर चार, हनुमान प्रसन्न संतोष गावनंग रामपूर, बलमा आणि शंकर. चला ओ संतोष गावनंग रामपूरवाले, बलमा घ्या पुढं. बांधावरचे पुढे उभे राहिले बघा परत ते सगळे. ए ए लाल टोपी खाली बसा, नाही तर मागे या. ए ओ दादा खिशात हात या मागे. तिकडे लाल फेटा बांधलेला, खाली बस नाही तर मागे. हो, नाही तर आता पाटणं चिखल मारायला सांगणार हं. सुंदर मैदान आहे. रामपूरकरांचा बलमा आणि शंकर आला मैदानात. निश्चित हे मैदान अटीतटीचं होणार, कारण मैदान लहान असलं तरी पाणी मात्र भरपूर आहे. त्यामुळे वेळ म्हणावा तसा जवळ लोकांना वाटत होतं तेवढा कमी वेळ नाही जाणार. वाडे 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 वाडे, नवीन ड्रायव्हर आहे, सुंदर जोडी पळतो. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली, बऱ्याच वेळाला सुट्टी झाली. जबरदस्त नामांकित बैल पळतात. उजवीकडे पळते बिजली आणि डावीकडे पळते मोरया. आता उजवीकडे आणि डावीकडे पळते बोरगावकरांचा सरपंच. बघूया काय होणार. सुंदर अशा मैदानाला सुरुवात झाली. पहिली जोडी पळते रुपेश किंजळकर. जोडीचा ड्रायव्हर रोहित भारत जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या टप्प्यात आला. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जबरदस्त वेग लागलाय. घे सुंदर वेग घे. वाडे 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 आला. ग्रेट इंजिन सुंदर आला.